अकारी अर्धमात्रा कवन रीती दिसे, उकारी ही रसे कवने परी, मकारी संयुक्त झाली कैशा परी, अर्धमात्रेवरी अर्धमात्रा, अर्धमात्रेचा अर्थ अवचव्य दिसे, गुरुगम्य सोय जाणती पै. ज्ञानदेवे अर्थ शोधूनी घेतला, महाशून्ये संचला निवृत्तिराज. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता ज्ञान विज्ञान योग अध्याय सातवा श्लोक क्रमांक अठरा आणि या श्लोकावर माऊलींनी ज्ञानदीपिका अर्थात ज्ञानेश्वरी सातव्या अध्यायात एकशे सव्वीस क्रमांकाच्या ओवीनं केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. उदाराः सर्व एव इति ज्ञानी त्वात्वैव मे मतम आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतीम. आर्तो, जिज्ञासूर, अर्थार्थी आणि ज्ञानी चार प्रकारचे भक्त भगवंतांनी सांग सांगितलेले आहेत. हे चारही भक्त तसं पाहिलं तर भगवंत सांगतात ते उदार आहेत. का उदार आहेत हो? जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, वासना घेऊन जीव आलेला असतो आणि त्याची पूर्तता करण्यामध्ये रममाण झालेला असतो. असं असतानाही वासनेचं प्रपंचाचं अंग बाजूला ठेवून भगवंताच्या प्रती आकर्षित होतो. आपला टाइम तो उदार अंतःकरणानं खर्चतो. स्वतःचे इंद्रिय तृप्ती यामध्ये रममान न होता काही प्राप्तीर्थ का असेना, जसं आर्त जिज्ञासून अर्थार्थी हे तिन्हीही स्वार्थी भक्त आहेत. आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी. एक पीडित आहे, एक जाणून घेण्याच्या इच्छेनं आलेला आहे आणि एक लोभाप्रती आलेला आहे. दुःख दूर व्हावं म्हणून प्रार्थना करणं काय, किंवा काही प्राप्त व्हावं म्हणून प्रार्थना करणे काय, किंवा काही जाणून घ्यावं म्हणून वाटचाल करणे काय, तिन्हीही स्वतःकरिताच आहेत महाराज. हे तीनही भक्त भक्ती करतात ते स्वतः करता करतात. फक्त ज्ञानी हा भक्त असा आहे जो त्याला भगवंत स्वरूपाची पूर्ण जाण झालेली असते. या विश्वाचा करता करविता इतकंच काय, उत्पत्ती, स्थान आणि लय या तिन्ही अवस्था या भगवंतापासूनच आहे याचं त्याला ज्ञान झालेलं असतं. या जगतामध्ये जे काही कार्य चाललेलं आहे, सृष्टीकरता आवश्यक असलेलं सृष्टीचं पोषण, जडण घडण करण्याकरता प्रत्येक जीवाला कुठल्या न कुठल्या उद्देशानं भगवंताने जन्माला घातलेलं आहे. अर्थात कर्मफळ जरी त्याला कारणीभूत असले तरी नियोजन मात्र भगवंताचं आहे. आणि असा हा नियंता हा आपल्या भक्तांविषयी सांगतोय की उदाराः सर्व एवैती, माझ्याकडे येणारा मग तो कोणत्याही विचाराने असो, माझ्या प्रती आला म्हणून माझा झाला. अशा सहजतेचा भाव भगवंत या श्लोकातून सांगतायत. म्हणून उदाराः सर्व एवैती ज्ञानी त्वात्वैव मे मतम तात्मैव मे मतम आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतिम. भगवंताच्या दिव्य सेवेत असा भक्त युक्त झाला, त्याला त्याचे सर्वोत्तम लक्षणाचे अर्थातच भगवंताचे आणि त्याच्या धामाची प्राप्ती त्याला होत असते. आश्रितः स हि मा स हि आश्रितः स हि युक्तात्मा मामे वातुन मामे वानुत्तमां गतिम. असा मनुष्य मग भगवंताच्या निकट सान्निध्या वाचून किंवा भगवंताची सेवा केल्या वाचून क्षणभरही राहू शकत नाही. कारण त्याचं आयुष्य, उर्वरित आयुष्य जे आहे ज्ञानप्राप्तीनंतरचं, ते सगळं भगवंत सेवेमध्ये तो करता घालवत असतो. कारण त्या शक्तीशिवाय दुसरं काहीही नाही, सगळं शून्य आहे. एकच तो ईश्वर आहे, बाकी सर्व नक्षर आहे, नश्वर आहे, याची त्याला प्रचिती आलेली असते, याचं त्याला पूर्ण ज्ञान प्राप्ती झालेली असते. म्हणून स्वतः करता जगायचं तो सोडून देतो, जगतो ते दुसऱ्याकरता, आणि दुसऱ्याकरता जगणं म्हणजेच दुसऱ्याचं पालनपोषण, दुःख, दुसऱ्याचं दुःख, दुसऱ्याच्या अडीअडचणीत धावून जाणं, मदतीला धावून जाणं, हे सर्व कार्य भगवंताचं आहे. आणि ते भगवंताचा व्रतस्थ म्हणून या समाजाप्रती तो कर्म करत असतो. कर्म करताना दिसतो, परंतु त्या कर्माशी त्याचं तादात्म्य नसतं, त्या कर्माशी तो बद्ध झालेला होत नाही, त्या कर्माशी तो एकरूप कधीही होत नाही. कारण अंतिम साध्य काय आहे यापेक्षा वेगळं आहे. केवळ भगवंता तुष्टीत व्हावं, भगवंत आनंदी व्हावं, आपल्या सेवेनं त्यांना प्रसन्नता वाटावी. कारण एखाद्याचं कार्य कर्म आपण जेव्हा आपल्याकडे ओढून घेतो किंवा काम आपण त्याचं करतो, त्यावेळेस निश्चित प्रसन्नतेचा भाव त्याच्या चेहऱ्यावर आल्याशिवाय राहत नाही. रस्त्यावर एखादं ओझं थकवा आला म्हणून खाली उतरलेलं असावं आणि त्या माऊलीनं येणाऱ्या जाणाऱ्याला म्हणावं, अहो जरा याला हात लावा, माझ्या डोक्यावर ठेवून द्या. किती माणसं मदतीला जातात महाराज, कशाला हात वाजवावं, न ऐकल्यासारखं निघून जातात. परंतु जो तिच्या हाक न मारता तिचा भाव ओळखून ते ओझं जेव्हा त्या वाटसरूच्या डोक्यावर ते ठेवण्यास मदत करतो, त्यावेळेस किती कृतज्ञतापूर्वक नजर त्या माणसाची असते महाराज. त्याच्या मदतीला जेव्हा धावून येतं कोणीही आणि न सांगता आल्यावर, तर तसं भगवंताचंही आहे. न सांगता तुम्हा कडो येते नारायणा. भगवंताला सांगण्याची आवश्यकताच पाटत वाटत नाही महाराज, कारण कोणाला काय हवं हे त्याला चांगल्या प्रकारे माहीत असतं आणि ज्याला जे जे हवं ते ते त्याच्या कर्मफळानुसार, त्याच्या प्रारब्धानुसार भगवंत देतही असतो. म्हणून असे भक्त जे भगवंताच्या ठिकाणी विश्वास ठेवून येतात, असे हे चारही भक्त भगवंत म्हणतात उदार आहेत. उदाराहा सर्व एव इति, पण ज्ञानी त्वात्वैव मे मतम, त्यातल्या त्यात ज्ञानी मात्र विशेष असतो, कारण तो स्वतःकरता काही मागत नाही आणि स्वतःकरता काहीही करत नाही. जे करतो ते कर्म आणि त्या कर्मापासून निर्माण होणारं फळ हे दोन्ही तो भगवंत चरणी अर्पण करून टाकतो. कारण त्याचं नातंच भगवंताशी असं झालेलं असतं की भगवंत त्याला अतिशय जीव की प्राण झालेले असतात आणि भगवंतालाही तो तसाच प्रिय असतो. देवान भावयतानेन ते देवा भावयंतो परस्परम भावयंता श्रेयः परमवाप्सत. अशा प्रकारचा भाव त्यांच्यामध्ये निर्माण होतो. तिसऱ्या अध्यायामध्ये अकराव्या क्रमांकाच्या श्लोकात भगवंत सांगतात की देवान भावयतान देणं, दोघांचं नातं तसं निर्माण होऊन जातं. भक्त सदैव भगवंताच्या हृदयात राहतात आणि भगवंत भगवंताशिवाय इतर कुठल्याही याच्यात ते रममाण होत नाही. भगवंताचं सुद्धा तसंच असतं महाराज. द्वारकेचा राणा पांडवा घरी माऊलीनं वर्णन केलेलं आहे. भक्तांच्या घरी भगवंत असतात आणि नुसते असत नाही, असे भक्तांची ये घरी काम न सांगता करी, त्याला काहीच सांगायची गरज पडत नाही महाराज. जैशी अजात पक्षाची ने जीवे पक्षिणी जिये, पिल्लांचा पूर्ण भरोसा त्या पक्षिणीवर असतं, आपल्या आईवर असतं की ही आपल्याला भुक्यानं मरू देणार नाही. अगदी तसा भाव अशा भक्तांचा देवाप्रती असतो आणि देवसुद्धा पक्षिणीच्या प्रेमानं या जीवरूपी पिल्लांना भरवत असतात, त्यांच्या इच्छा पूर्ण करत असतात. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानविज्ञान योग आठवा अध्याय ज्ञानेश्वरी एकशे पंचवीस क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, तैशी अंतःकरण कुहरी जन्मली, जयाची प्रतिती गंगा मज मिनली, तो मी हे काय बोली फास फास करू. अर्थात त्यांच्या अंतःकरणासाठी गुहेत उगम पावलेली अनुभूतिरूप गंगा माझ्या स्वरूपाला मिळाली आहे. भगवंत सांगतात त्याचं सर्वस्व त्यानं मला अर्पण केलेलं असतं. माझ्याच ठिकाणी पूर्ण श्रद्धेनं आणि अंतःकरणपूर्वक तो नतमस्तक झालेला असतो. विश्वास त्याचा माझ्या ठिकाणी असतो आणि माझ्याकरिताच तो कुठलंही कार्य करत असतो. तो मीच आहे. म्हणून आता काय वर्णन करू, भगवंत अर्जुनाला सांगतायत की असा भक्त फक्त मनुष्य देहानं मनुष्य वाटत असतो, परब्रह्माचे नेमके फक्त केवळ अवयव आहे, शरीर धारण केलं आहे म्हणून तो मनुष्य आहे, एरवी तो परब्रह्मच असतो, नवे नवे ब्रह्मतत्वच असतो. भगवंत त्याला सायुज्य मुक्ती प्रदान करून टाकतात महाराज, द्वैतच त्याचं संपवून टाकतात. तैसी अंतःकरण कुहरी जन्मली, जयाची प्रतिती गंगा मजमिनली, तो मी नव्हे तो मी हे काय बोली, फार काय फार काय करू. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.